जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीबाबत नारायण राणेंनी एक मोठा दावा केलाय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची मिळून युती करण्याचं ठरवलंय, असं राणे म्हणाले. दुसरीकडे विरोध करायला राज्यात विरोधकच उरलेले नाहीयेत, असा टोलाही राणेंनी लगावला.
आता राष्ट्रवादीची फक्त याच्यात हे आले नाही, आता झाले त्याच्यातले कोणाचे कमी जास्त करून त्यांना देण्यात येईल. एकंदरीत हे वाटप आज जाहीर करण्यात येईल. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आम्ही सामावून घेऊ आणि खात्रीरित्या आम्ही सांगू इच्छितो की या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची आघाडी महायुती 100% यश मिळवेल, 100% यश मिळवेल अशी मला खात्री आहे, आम्हाला सर्वांना खात्री आहे.